चला आज आपण उडदाच्या पापडाची कोशिंबीर करणार आहोत. इथे मी तळलेले पापड घेतले, तुम्ही भाजून बी घेऊ शकता. चला कोशिंबीर कांदा, मी इथे 2 कांदे घेतले, टमाटे बी 2 घेतले मी. कोथिंबीर थोडीशीच होती माझ्याकडे, तुम्ही भरपूर कोथिंबीर टाकू शकता. चाट मसाला टाकून घेऊ आपण, लाल तिखट चवीप्रमाणे तुमच्या पण चवीप्रमाणे. आता आपण याला मिक्स करून घेऊया. टमाटे कांदे सगळे मिक्स करून घेऊया आपण. चला आपण जे पापड कुस्मरलेले होते ना त्याच्यात आपण हे सगळं टाकून घेऊया आपण. कधी कधी भाजी पोळी खाऊन कंटाळा आला का हा असा उपाय करायचा, खूप छान लागतो. नुसतं बी खाऊ शकता तुम्ही, जरुरी नाही की पोळी बरोबरच खायला पाहिजे असं. थोडासा चाट अजून टाकून घेऊ आपण. झाली आपली कोशिंबीर. आता हे बघा कसं वाटलं उडदाच्या पापडाची कोशिंबीर. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.